नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरची मोठी कामगिरी. वाहन चोरणारा गुन्हेगार गजाआड, 8,60,500चा मुद्देमाल हस्तगत. कोल्हापूरसह विविध जिल्ह्यांमध्ये वाहन चोरी करणाऱ्या कुख्यात आरोपीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक करत मोठा मुद्देमाल हस्तगत केला आहे. आरोपीकडून तब्बल 8,60,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून यात दुचाकी व दोन चारचाकी वाहनांचा समावेश आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकानं ही कारवाई केली. गोपनीय माहितीच्या आधारे गोकुळ शिरगाव परिसरात सापळा रचून नागेश हनुमंत शिंदे, वय 30, राहणार कोरोची, तालुका हातकणंगले याला अटक करण्यात आली. आरोपीकडून खालील वाहनांचा छडा लावण्यात यश आलंय. पॅशन प्लस दुचाकी, चोरीचं ठिकाण राजारामपुरी कोल्हापूर. महिंद्रा बोलेरो पिकअप, चोरीचं ठिकाण पंढरपूर सोलापूर. मारुती सुझुकी वॅगनार, चोरीचं ठिकाण सांगोला सोलापूर. या सर्व गुन्ह्यांची पोलीस ठाण्यांमध्ये नोंद नोंद असून आरोपीने चौकशीत गुन्ह्यांची कबुली दिली आहे. विशेष म्हणजे आरोपीवर यापूर्वी 110हून अधिक गुन्ह्यांची नोंद विविध जिल्ह्यात करण्यात आलेली आहे. ही कामगिरी पोलीस उपाधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी करण्यात आली. या कारवाईत वैभव पाटील, विशाल खराडे, गजानन गुरव, हिंदुराव केसरे, प्रदीप पाटील, अरविंद पाटील, संतोष वर्गे, योगेश गोसावी, महेंद्र कोरवी, परशुराम गुजरे, शिवानंद मठपती, सचिन जाधव यांचा मोलाचा सहभाग होता. राजारामपुरी पोलीस ठाण्यात पुढील तपास सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.